नमस्कार. सुख, समृद्धी आणि शांती मिळवण्यासाठी घरामध्ये कोणती झाडे लावावी ते आज आपण पाहूया. स्वतःचे घर असणे हे सगळ्यांचेच एक स्वप्न असते. मात्र हे स्वप्नवत घर बांधून झाल्यावर आणखी चिंता वाढू लागते. अनेकदा घर बांधताना वास्तुशास्त्रानुसार घरात काही उपाय केल्यास त्या समस्याचे निवारण होऊ लागते. तुम्हालाही अशा वास्तू समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी आपण कोणती झाडे घरामध्ये लावावीत? घरात ही चमत्कारी झाडे लावा आणि देवी लक्ष्मी कायम प्रसन्न राहील तुमच्यावर. काही झाडे घरात लावणे खूप शुभ मानले जाते. ही रोपे घरात लावल्याने देवी आपल्यावर प्रसन्न होते. या वनस्पती मनाला शांत ठेवतात, त्याचप्रमाणे वातावरणामध्ये सकारात्मकता आणतात. या वनस्पतींची फुले लक्ष्मीच्या पूजेमध्ये ठेवल्यास लक्ष्मी देवता प्रसन्न होते. त्यामुळे माता लक्ष्मी घरात सदैव वास करते. या फुलांची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभकार्यात कोणताही अडथळा येत नाही. या वनस्पतीचा उपयोग अनेक रोगांवर औषध म्हणून केला जातो. चला तर मग जाणून घेऊयात की कोणती ती झाडे आहेत. प्राजक्ताचा फुलाचा सुगंध सर्वत्र पसरतो. प्राजक्ताचे झाड आपण घरासमोर लावले पाहिजे. या झाडाला दुसरं नाव पारिजातक पण आहे. दररोज प्राजक्ताची फुले तोडून देवाला वाहिली पाहिजेत. त्यामुळे आपल्याला पुण्य मिळते आणि अंगणात प्राजक्ताचे हे झाड लावणं खूपच शुभ मानलं जातं. हे झाड जिथं असेल तिथे सदैव सुख शांती नांदते. त्याच्या फुलामध्ये तणाव कमी करण्याचा आणि आनंद पुन्हा भरण्याची क्षमता असते. सुख, समृद्धी आणि संतान प्राप्ती हवी असेल तर आपण आपल्या घरामध्ये दुर्वा लावल्या पाहिजेत. दररोज या दुर्वा तोडा आणि गणपतीला वाहा. त्यामुळे सुख, समृद्धी, संतान प्राप्ती होईल. वास्तुशास्त्रानुसार आपण घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला आवळ्याचे झाड लावले पाहिजे. जर आपण दररोज आवळ्याच्या झाडाची पूजा केली तर आपल्या सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. मनी प्लांट. घरात मनी प्लांटच्या वेली लावल्यास घरात समृद्धी वाढते. असे मानले जाते की मनी प्लांट आग्नेय दिशेला लावणे फार शुभ आहे. जेड प्लांट. असे मानले जाते की या वनस्पतीची लागवड केल्याने ते संपत्ती आकर्षित करते. फेंगचुईच्या मते चांगल्या ऊर्जेप्रमाणे जेड प्लांट पैसे आकर्षित करते. इंग्रजीत त्याला जेड प्लांट किंवा लकी प्लांट पण म्हणतात.
आता अजून एक वनस्पती आहे लक्ष्मणा. लक्ष्मण वनस्पती देखील धनलक्ष्मीला आकर्षित करण्यास सक्षम आहे. ही घरातील कोणत्याही मोठ्या भांड्यात लावता येते. असे म्हणतात की ज्याच्या घरात पांढरे फूल आणि लक्ष्मणाचे रोप आहे त्या घरात भरपूर पैसा येतो. आता केळीचे झाड. केळीच्या झाडाची पूजा केली जाते. घरात केळीचे झाड लावणे शुभ असते. गुरुचा कारक असल्याने ईशान्य दिशेला ठेवणे शुभ आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला केळी अर्पण केली जातात. तुळशीचे रोप. तुळशीला लक्ष्मीचे दुसरे रूप मानले जाते. घरामध्ये पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. तुळशीमुळे घरातील सर्व प्रकारचे जंतू नष्ट होतात. त्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. अश्वगंधा. वास्तुशास्त्रानुसार अश्वगंधाचे झाड लावल्याने सुख समृद्धी येते. अश्वगंधाचे झाड देखील एक अतिशय लोकप्रिय औषध आहे, ज्याचे अनेक फायदे आहेत. श्वेतार्क. ही गणेश श्वेतार्क किंवा पांढऱ्या आकात वास करतात असे म्हणतात. त्याची योग्य प्रकारे पूजा करून घरात ठेवल्यास त्याचा विशेष फायदा होतो. त्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी कायम नांदते. अशी ही झाडे आहेत की यामुळे आपल्या घरात धन, धान्य, संपत्ती येते, सुख समाधान लाभतं. यातील तुम्हाला जी जमतील, जशी शक्य होतील ती झाडे तुम्ही तुमच्या घराजवळ किंवा कुंडीत लावू शकता आणि अनुभव घेऊ शकता. धन्यवाद.